अमित आज ऑफिसवरून लवकर घरी आला होता कारण त्याला आज त्याच्या फॅमिलीला घेऊन रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं होतं त्याचे वडील त्याचे सासू सासरे बायको अशी पूर्ण फॅमिली जेवायला जाणार होते सगळेजण तयार होते अमित बाबांना म्हणाला बाबा तुम्हाला वाईट वाटत नसेल तर तुम्ही आमच्यावरून नका येऊ तुम्ही घरी जेवला तरी चालेल कारण तुम्हाला चालायला त्रास होतो तुम्ही तिथे गेल्यानंतर कंटाळाल पण बाबा म्हणाले अरे मी चालू शकतो मी येऊ शकतो मला काही प्रॉब्लेम नाही पण अमितला बाबांना त्यांच्याबरोबर जेवायला आलेलं नको होते तो त्यांचा रागराग करत म्हणाला शेवटी शेवटी म्हणाला चला बाबा मग यायचं आहे तुम्हाला तर चला पण कंटाळा आला तर मला काही सांगू नका तिथे रेस्टॉरंट फार मोठं आहे पण श्रावणराव म्हणाले आम्ही मला यायचं आहे आपण मी उगाच इथे खरी राहिलं तर सुनबाईला जेवण बनवावं लागेल माझ्या वाट्याचं येईल थोडंसं खाईल आणि शांत बसून राहील तू काही काळजी करू नको मग आम्ही सगळेजण रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी गेलो रेस्टॉरंट फारच भव्य दिव्य होते रेस्टॉरंटमध्ये बसण्यासाठी खूप छान खुर्च्या आणि टेबल मांडलेले होते तिथे गेल्यानंतर श्यामबाबू बसायला लागले तेव्हा अमित त्यांना म्हणाला अहो बाबा तुम्ही आमच्यासोबत इथे कुठे बसलात दिसत नाही का इथे फक्त चार लोकांसाठी खुर्ची आहे तुम्ही इथे बसलात तर माझे सास सासरे कुठे बसणार अमित आपल्या वृद्ध वडिलांना हात धरून खुर्चीवरून उभा करत म्हणाला थकलात का श्यामबाबू श्यामबाबू म्हणाले बेटा तूच म्हणालास ना की आज तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून आपण सगळेच बाहेर जेवायला जाऊ तुम्हाला इथे अपमान करायला आणला आहेस का आम्ही डोळे दाखवत खालच्या आवाजात म्हणाला बंद ही तुमची बकवास तुम्हाला जरा पहा तुमच्याकडे ऐपत आहे का माझ्या सासुरा सासू सासऱ्यांसमोर बसण्याची तुम्ही कुठले अव गावंडळ अशिक्षित आणि ते विद्वान श्रीमंत घराण्यातील लोकांसोबत बसलात तर ते बस नीट जेवणारही ना नाहीत तुमच्यासारख्यांना ते त्यांच्या घरी नोकरही ठेवणार नाही आता हे घे नातवाला आणि आम्ही जेवण पूर्ण होईपर्यंत त्याची काळजी घे श्यामबाऊ म्हणाले म्हणजे तुम्हाला तुझ्या मुलाच्या आई बनवायला इथे आणलेस का अमित कुटील म्हणाला तुम्हाला काय वाटलं होतं मी तुम्हाला इथे पार्टी द्यायला आणली आहे तुमचा चेहरा पाहिलात का श्यामबाऊ म्हणाले बेटा तुला माहीत आहे का मी सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे आता भूक सहन होत नाही मला फार भूक लागली आहे तुम्हाला इथेच काहीतरी खायला आणून दे मी ते खुर्चीवर बसून खाई पण अमितने वडिलांचं काही ऐकलं नाही आणि चुपचाप बसून आपल्या सास सासरे आणि पत्नीसोबत जेवायला लागला ज्यासाठी श्यामबाबांनी कित्येक वर रात्री उपाशी राहून त्याचं पोट भरलं होतं तो मुलगा आज मोठा झाल्यानंतर आपल्या सास सासऱ्यांच्या आणि श्रीमंतीच्या चकमकादा दागात चकमकात वडिलांच्या भुकेला काहीच लक्ष देत नव्हता श्यामबाबू आपल्या नातवाला जेवण देत होते पण सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं म्हणून आता त्यां तेन, आता त्यांना खूप भूक लागली होती सुनबाईने सकाळपासून काही बनवलं नव्हतं आणि म्हणाली बाबा आज तुम्ही हॉटेलत जाऊन चविष्ट जेवण खात आलात जेवण खा जेवण खाणार आहात श्यामबाबू तिथल्या जेवणाकडे पाहत होते त्या अश्रूने पाहत होते तसंच एक वेटर आला आणि म्हणाला काय झालं बाबा कोणाबरोबर आलात तुम्ही श्यामबाबू काही बोलले नाहीत त्यांच्या डोळ्यात अश्रू होते वेटर म्हणाला बाबा भूक लागली का चला माझ्याबरोबर वेटरने आपल्या मालकापासून लपून श्यामबाबूंना एक ताट जेवण आणून दिलं आणि म्हणाला बाबा लवकर जेवण घ्या नाहीतर माझ्या अडचण होईल श्यामबाबूने भुकेने काही क्षणात ते सगळं जेवण संपवलं आता त्यांना समाधान वाटलं तेवढंच हॉटेलचा मालक त्यांची कॉलर पकडून त्याचे कॉलर पकडून म्हणाला म्हाताऱ्या चोरी करताना लाज वाटत नाही का श्यामबाबू हात जोडून म्हणाले बेटा मला माफ कर मला खूप भूक लागली होती मालक म्हणाला मी ती धर्मशाळा थोडी सुरू केली आहे तुझ्या जेवणाचे पैसे कोण देणार तुझा बाप श्यामबाबू म्हणाले बेटा मी तुझे पैसे देऊन टाकतो माझा मुलगा तिथे आपल्या सासू सासऱ्यांबद्दल बरोबर जेवतोय श्यामबाबू मुलाकडे पैसे मागायला गेले तेव्हा अमितने सगळ्यांसमोर त्यांना ढकलत म्हणाले साहेब मी या भिकाऱ्याला ओळखत नाही कुठून कुठून येतात हे लोक मुलाच्या बोलण्याने श्यामबाबूंच्या डोळ्यातून अश्रू आले आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आपलाच मुलगा आपल्याला अशा बोलतोय त्या अशाने मुलाकडे बघत राहिले पण अमित आपल्या सासू सासरे आणि पत्नीसोबत गाडीत बसून घरी निघून गेले आणि हॉटेलच्या मालकाला म्हणाला साहेब ह्या म्हाताऱ्याचं मी जे काही झालं आहे ते त्यासाठी त्या सगळ्यांनी त्याला भांडी घासायला लावा भांडे घासायला हवं त्याने श्यामबाबूच्या डोळ्यात पाणी आलं त्यांनी सगळी उष्टी भांडी गोळा केली आणि गाणं गाणं सुरू केलं त्यांचे डोळे वारंवार वाणवत होते तस तसे वेटर त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला बाबा दे मी घासतो मला माफ करा मालकासमोर काही बोलू शकलो नाही श्यामबाबू डोळे पुसत म्हणाले बेटा तू का माफी मागतोयस तुतऱ्या म्हाताऱ्याचं पोट भरलंस तू काही चुकीचं केलं नाहीस श्यामबाबूंनी वेटरला बाजूने केलं आणि सगळ्या भांडी घासली वेटर मला बाबा आता तुम्ही घरी जा मी मालकाला सांगतो श्यामबाबू वेटरच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले देव करो तू इतका मोठा माणूस हो की संपूर्ण शहरात तुझं नाव गाजेल असं म्हणून ते डोळ्यात पाणी घेऊन घरी निघाले श्यामबाबूंची अवस्था पाहून त्या वेटरच्याही डोळ्यात डोळ्यातही अश्रू आले घरी पोहोचल्यानंतर पोहोचल्यावर अमितने त्यांना दारात पाय ठेवू दिला नाही तुरुणच ओरडत म्हणाला खबरदार बाबा आता आता तुम्ही या घरात पाय पाऊल ठेवलात तर अंजली म्हणाली लाच बाटली नाही का ह्या म्हाताऱ्याला संपूर्ण हॉटेलात आमचा किती अपमान केला सर्वजण आम्हाला खाऊन टाकणाऱ्या नजरेने पाहत होते आता घरात तुमची जागा नाही श्यामबाबू हात जोडून म्हणाले पण मुला मी कुठे जाणार अरे मला घराच्या कोकोपऱ्यात जागा दे तिथेच पडून राहीन मी माझं आयुष्य आता किती बाकी आहे अमित म्हणाला बाबा दिसतंय तुम्ही असं ऐकत नाहीयेत त्याने श्यामबाबून ओढत एका वृद्धाश्रमात नेऊन सोडलं पण ज्या तो वडिलांना सोडवायला आला होता त्याला कल्पनाही नव्हती की तिथे काय होणार आहे जर खरं त्याच्या समोर आलं असतं तर त्याच्या पायाखालची जमीन सरकली असती श्यामबाबू हात जोडून म्हणाले असा अन्याय करू नकोस बेटा आपल्या वृद्ध बाबाला इथे सोडू नकोस मी कोणाच्या आधारावर जगणार इथे माझं कोण आहे तू विसरला आहे का मी तुला खांद्यावर घेऊन शाळेत सोडवायचो तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायचो स्वतःच्या पायात चप्पल घातली नाही पण तुझ्यासाठी कधीच कशाची कमी पडू दिली नाही आणि आज तू माझ्या आज तू तुझ्याच तु तु बापाला घरातून ओढून वृद्धाश्रमात आणलंस फक्त तुझ्या पत्नीच्या बोलण्यावरून असा अन्याय करू नकोस रे श्यामबाबू अमितला रडत रडत विनवत होते आम्ही त्यांना दूर ढकलत म्हणाला बस बंद करा तुमची ही नाटकं आणि लक्षात ठेवा इथे राहिलं नाही तर एक दिवस रस्त्यावर गाड्यांखाली याल भुकेने मराल पण मी तुम्हाला घरी घेणार नाही तुमच्या राण्याने घराची शोभा नष्ट होती तुमच्यामुळे माझ्या मित्रांना घरी पण आण घरी आणणार आहे आणू शकत नाही तुमच्यामुळे त्या सगळ्यांना अंजलीच्या वेगळ्या ड्राम्यानं मी तुमच्यासाठी जेवण बनवणार नाही तुमचे कपडे धुणार नाही या सगळ्या ड्राम्यांना मला आता कंटाळा आला आहे ती बरोबर म्हणाली तुमची खरी जागा वृद्धाश्रमातच आहे माझं मन असतं तर रेल्वे स्टान स्टेशनवर भीक मागायला सोडलं असतं हे घ्या तुमचं सामान आणि चुपचाप आजचा श्यामबाबू म्हणाले बेटा माझ्यासाठी अनोळखी आहे त्यापेक्षा तू असं कर जुन्या घराची किल्ली दे मी तिथे कसा तरी गुजारा करेन आम्ही तसं म्हणाला कोणत्या घराबद्दल बोलताय बाबा दोन महिन्यांपूर्वीच तुम्ही ज्या कागदांवर सही केली होती ना त्या घराचे विक्रीचे कागद होते बाबा ते घर विकले गेले श्यामबाऊ म्हणाले काय तू घर विकलंस आणि मला सांगितलं नाहीस त्या घरात तुझ्या आईच्या किती आठवणी होत्या अमित म्हणाल त्या आठवणीचं काय मी लोणचं टाकू हो का आईसोबत ज्या आठवणीही गेल्या त्या आणि आज तुमच्यापासूनही सुटका झाली माझी श्यामबाऊ म्हणाले ठीक आहे काही हरकत नाही माझ्या निवृत्तीचे पैसे होते ते काढतो आणि हरिद्वारला जाऊन राहतो पण इथे या शहरात मी राहू शकत नाही मला इथे कोणी ओळखत नाही अमित म्हणाला तुम्हाला काय वाटतं मी तुम्हाला न सांगता घर विकू शकलो तर तुमचे पैसे खर्च करू शकत नाही या मोठ्या शहरात तीन खोल्यांचं घर घेतलं फर्निचर घेतलेले पैसे कुठून आले आणि तुमच्या मृत्यूनंतर सगळी संपत्ती माझीच होती ना तर तुमच्या जिवंतपणे का घेतली पैसे हवेत तर एक मिनिट थांबा अमितने खिशातून पाचशे रुपयांची नोट काढले आणि त्यांच्या हातात देत म्हणाला हे घ्या आजपर्यंत मी माझ्यासाठी जे काही केलं ना त्याचा हा मोबदला असं म्हणत आम्ही तिथून निघून गेला श्यामबाबू आपल्या मुलाला जाताना पाहत राहिले आणि विचार करत राहिले याच दिवसासाठी देवाने मला मुलगा दिला होता का कदाचित मी काही का पाप केलं असावं असा विचार करत हे वृद्धाश्रमाकडे निघाले दारात अचानक पडल्याचा आवाज ऐकून आश्रमातून काही लोक धावत आले तोपर्यंत अमितची गाडी तिथून निघून गेली होती आश्रमाच्या गेटवरच्या रजिस्टरवर फक्त श्यामबाबूंचं नाव लिहिलं होतं पण सोडणाऱ्याचा कोणताही पत्ता नव्हता त्यांना आश्रमात नेण्यात आलं डॉक्टरांनी ने तपासलं काही कळलं की तेव्हा कळलं की सदम्यामुळे डाव्या बाजूला पक्षघाताचा झटका आला आहे वेळी निघून गेला श्यामबाबू आता विछाण्यावरच राहायचे सहा महिने तसेच निघून गेले एके दिवशी आश्रमाचे डॉक्टर आरती परदेशातून परतली जी हा वृद्ध जी ही वृद्धाश्रम चालवत होती ते आल्यावर रिसेप्शनिस्टने रिसेप्शनिस्टने सांगितलं मॅडम तुम्ही सुट्टीवर असताना कुणीतरी आपल्या आजोबांना इथे सोडून गेलं त्यांची तब्येत खूप खराब होती आणि आजपर्यंत कुणी त्यांची विचारपूस करायला आलं नाही अडचण म्हणजे बाबा काहीच बोलत नाही आहेत इतक्या दिवसांनी कोणाच्याही ओळखीशिवाय त्यांना इथं कसं ठेवायचं कुणीतरी त्यांची जबाबदारी घ्यायला हवी आरती म्हणाली कोणी आपल्या आजोबांना रात्री इथे सोडलं आणि चौकशीसुद्धा केली नाही काय क्रूर मुलं असतील ना जेव्हा माणसाला वृद्ध अवस्थेत मुलांची गरज असते तेव्हा कुणी आपल्या आईवडिलांशी असं वागू शकतं का बरं बाबांनी काही सांगितलं का कुठून आलेत कुठून आहेत नाव काय गाव काय जेणेकरून त्यांचा पत्ता शोधता येईल रिसेप्शनिस्ट म्हणाली नाही मॅडम आम्ही खूप प्रयत्न केले पण बाबा काहीच बोलत नाही ते फक्त कधी कधी तोंडून बबुनी बबूनी हा शब्द निघतो पण आम्हाला नाही कळत बाबूनी हा शब्द एकदाच आरतीच्या डोळ्यात जणू कोणीतरी खंटाच वाजवली ती म्हणाली कुठे आहेत ते कोणत्या खोलीत ठेवलं आहे मला लवकर घेऊन चला आरती धावत गॅलरीत त्यांना शोधू लागली जेव्हा ती बेडजवळ पोहोचली आणि सुकलेल्या लाकडासारख्या कपड्याने गुंडाळलेल्या श्यामबाबूंवर तिची नजर पडली तेव्हा तिचं हृदय जोरात धडकू लागलं तिच्या तोंडून निघालं होय हेच आहे त्यांना काही खायला दिलंय का त्यांना मुगाची डाळ खूप आवडते लवकर मुगाची डाळ आणि गरम रोटी म्हणून आणा आणि हे काय अजून ग्लुकोजही लावलं नाही ग्लुको ग्लुकोज लावा जेणेकरून थोडी ताकद येईल त्यांना मग आरती त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ घालू लागली तिच्या डोळ्यात अश्रू भरले आणि ती त्या दिवसाची आठवण करू लागली जेव्हा ती दुसऱ्या शहरात अनाथ आश्रमात राहायची तिथे जवळच एक छोटी शाळा होती आणि त्या शाळेजवळ श्यामबाबू बाबू आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर सोबत राहायचे बिचार हात भाजत जेवण बनवायचे आणि अमितचं पोट भरवायचे ते त्या शाळेत शिपायचं काम करायचे एके दिवशी ते अमितला घेऊन घरी जात होते तेव्हा समोर बड्डीचे बुद्धीचे बाल विकणारा उभा होता अमित त्यासाठी हट्ट करत होता आणि आरती अनाथ आश्रमाच्या गेटवर एकटी लालसेने बुद्धीचे बाल पाहत होती श्यामबाब बबुन, श्यामबाबूंना तिची दया आली आणि त्यांनी दोन पाकिटं घेतली एक अमितला दिलं आणि दुसरं आरतीला देत म्हणाले घे बबुंनी तूही का तूही घे अमित म्हणाला बाबा तुम्ही माझे बाबा आहेत इला का देत आहे श्यामबाबू म्हणाले बबू जसं भगवंताने तुला बनवलंय तसं इलाही म्हणलंय तुझी काळजी घ्यायला मला पाठवलंय पण या मुलीसाठी कोणीच पुढे आलं नाही हळूहळू मग आरती आणि श्यामबाबूंचं नातं जुळलं आम्हीतलं हे नातं अजिबात आवडायचं नव्हतं श्यामबाबू अनाथ आश्रमातील लोकांना सांगून कधी कधी आरतीला घरी आणायचे आणि स्वतःच्या हाताने रोटी बनवून खायला द्यायचे एकदा श्यामबाबू बादु म्हणाले बबुनी आमचा बबू शिकून इंजिनियर होईल आणि तू काय होणार आहेस आरती तुटक स्वरात म्हणाली बाबा मी डॉक्टर होईल ते असून म्हणाले बरं आमची बबुनी डॉक्टर होईल मग आम्ही म्हाते आणि आजारी पडलो तर तू आम्हाला औषध देशील ना हो बाबा मी डॉक्टर होईन आणि तुम्हाला औषधही देईन पण मी डॉक्टर कशी होईल श्यामबाबू तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले बेटा खूप मेहनत कर तुझ्या वर्गात तू पहिली ये मग तू डॉक्टर नक्कीच बनशील चांगला अभ्यास केल्यावर तू नक्कीच पहिला येशील आणि डॉक्टर बनशील तू डॉक्टर बनेस आणि आम्हीत इंजिनियर होईल मग तुम्हाला औषध देशील आणि अमित माझी काळजी घेईल आम्ही चिडून म्हणाल नाही बाबा तुम्ही तिला जास्त प्रेम करता नंतर तुम्ही काळजी घ्या श्यामबाबू त्याला प्रेमाने समजावू लागले तोही लहान मुलगा होता हळूहळू वेळ निघून गेला आरती हुशार होत गेली दरवर्षी वर्गात पहिली येऊ लागली शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला एके दिवशी तिला डॉक्टर होण्यासाठी निवड झाली ती दुसऱ्या शहरात शिकायला गेली त्या दिवशी ती श्यामबाबूंना मिठी मारून खूप रडली आणि म्हणाली बाबा मी अनाथ आश्रमात राहायची पण तुमच्यामुळे मला कधी अनाथ वाटलंच नाही तिथे मी तुमच्याशिवाय कसं राहीन आम्ही चढून म्हणाला जसं अनंत मुलं राहतात ना तसंच राहशील आणि हे तुझे वडील नाहीत ते माझे वडील आहेत श्यामबाबू म्हणाले अमित तुझ्या मनात इतकी कटुता कुठून आली रे सोड बेटा आरती ते ते ती राहिली तर डॉक्टर कशी होणार थोड्या वेळचीच गोष्ट आहे जेव्हा ती डॉक्टर होईल तेव्हाच आपण सगळे एकत्र राहू डोळ्यात पाणी घेऊन आरतीने बाबांना निरोप दिला डॉक्टरच्या अभ्यासात ती इतकी व्यस्त झाली की तिचं येणं जाणं खूप कमी झालं चार वर्ष निघून गेली एका दिवसात तिला कळलं की अमितने ते घर सोडले आणि बाबांसोबत गावी निघून गेलाय तिला खूप मोठा धक्का बसला दोन वर्षानंतर जेव्हा तिला डॉक्टरची पदवी मिळाली तेव्हा तिने बाबांना खूप आठवण केली त्यांना शोधायचा प्रयत्नही तिने खूप केला पण कोणालाही त्यांच्या गावचा पत्ता माहीत नव्हता त्यामुळे ती पुन्हा कधीच बाबांना श्याम बाबांना भेटू शकली नाही अचानक सी रिसेप्शनिस्टच्या आवाजाने आरचचं लक्ष लागलं ती म्हणाली मॅडम त्यांनी जेवण घेतलंय आता तुम्ही तुमच्या केबिनमध्ये जा मी पाहते आरती म्हणाली इतक्या वर्षानंतर आज ते माझ्यासमोर अशा अवस्थेत ती हळूच श्याम बाबूंच्या कानाजवळ गेली आणि बा म्हणाली बाबा तुमची इच्छा होती ना की मी डॉक्टर व्हावं पहा तुमची बमुनी डॉक्टर झाली आता मी तुम्हाला औषध देईन तुम्ही नक्की बरे व्हाल आरतीच्या आवाजाने त्यांना थोड्या वेळासाठी डोळे उघडले त्यांच्या डोळ्यात चमक होती पण ती लगेचच निघून गेली ते म्हणाले तू कोण आहेस बाळा त्यांच्या डोळ्यातून आश्रू वाहू लागले आरती आच्चार्याने त्यांच्याकडे पाहू लागली आणि मनात विचार करू लागली बाबा म्हणायचे की तू कितीही मोठी झालीस तरी मी तुला ओळखेन माझी स्मरण शक्ती शक्ती इतकी तीव्र आहे आणि आज ते मला ओळखतही नाही हे सगळं बघून आरतीच्या डोळ्यातून आशीर्वाहू लागले ते त्यांचं कपाळ चोळत होती दुसरी नस आली आणि म्हणाली मॅडम तुम्ही रडताय का तुम्हाला हे ओळखतायत का आरती हळूस हळूस म्हणाली हो ओळखते माझ्यावर त्यांचा खूप मोठे उपकार आहेत एका अनाथाला जगायचं कसं हे त्यांनी मला शिकवलं आरतीने स्वतःला सावरलं आणि रिसेप्शनिस्टला म्हणाली फॉर्मळ त्यांच्या नातेवाईकांच्या जागी माझं नाव लिहा आणि त्यांना सोशल वॉर्डमध्ये हलवा खर्च किती येईल मला सांगा असं म्हणत ती रडत तिथून निघाली घरी पोहोचल्यावर तिचा पती आकाशने विच कारण विचारलं तेव्हा तिने सगळं सांगितलं आणि म्हणाली अमितचा स्वभाव लहानपणी चांगला नव्हता तो असंच हट्टी आणि रागवट होता कदाचित आजही तो तसाच असेल म्हणूनच त्यांनी बाबांना इथे सोडले याचा अर्थ तो या शहरात आहे मी त्याला कधीच माफ करणार नाही जो माणूस अनाथांसाठी इतकं करू शकतो त्याने आपल्या मुलासाठी काय काय केलं नसेल मी त्याला माझा भाऊ म्हणायचा विचार के करायचा की नाही भेटल्यावर ठरवेल त्याची शक्यता मदत करेल प कारण बाबांनी माझ्यासाठी जे काही केलं ते मी कधीच विसरू शकत नाही असं आकाश म्हणाला जो आपल्या वडिलांचा सगा होत नाही तो तुझ्यासारख्या अनाथाचा कधीच सगा होणार नाही तरी तुला जे करायचं आहे मी तुझ्यासोबत आहे दुसऱ्या दिवशी आकाश आरतीसोबत वृद्धाश्रमात पोहोचला श्यामबाबांना पाहून त्याच्याही पायाखालची जमीन सरकली कारण कारण काही महिन्यांपूर्वी श्यामबाबून त्याला मोठा माणूस होण्याचा आशीर्वाद दिला होता कदाचित म्हणूनच आज तो एवढा यशस्वी आहे आणि रोज अनेकांना मदत करतो त्याने आपल्या शहरात नवीन हॉटेलही उघडले आहेत तो नेहमी श्यामबाबूंना आठवायचा आणि विचार करायचा बघतो तर त्यांना भेटून आभार मानायचे पण त्यांना अशा अवस्थेत भेटेल ते अशा अवस्थेत त्याच्यासमोर येतील याची त्याला कल्पनाही नव्हती त्याच्या डोळ्यात आश्रू आले जेव्हा त्यानं आरतीला सगळं सत्य सांगितलं तेव्हा तिचा राग सातव्या आकाशावर होता आरतीने रुग्णालयात बाबांसोबत एक व्हिडिओ बनवला आणि त्यात अमितला मेसेज पाठवला अमित कदाचित मला आठवत नसेल मी आरती तुला आठवत नसेल मी तुझ्या घराजवळच्या अनाथ आश्रमात बाबांची बघूनही होते बाबांचं सगळी जबाबदारी मी घेणार आहे फक्त तुझी परवानगी हवी तुम्हाला भेटू शकशील तर मला खूप छान वाटेल आरतीने जाळं टाकलं आणि आम्ही त्यात अडकला एके दिवशी अमितचे वतनी रेखा म्हणाली ऐक ही मुलगी कोण आहे जी सासऱ्यांसोबत तुझं नावून घेऊन तुला शोधते अमित घाबरला पण आरतीचं बोलणं ऐकून म्हणाला अरे ही खरंच डॉक्टर झाली बाबांनी या मुलीवर माझ्यापेक्षा जास्त लक्ष दिलं जास्त प्रेम केलं माझं नशीब छान आहे म्हणून मी इंजिनियर झालो रेखा म्हणाली विचार कर इतकी मोठी डॉक्टर आहे तुझं आमच्या सगळ्यांना किती मदत होईल तिची आणि बरंच झालं की बाबांचा सगळा खर्च ती उचलतीये जा आणि तिला सांग बाबांनी जे काही केलं त्याचा मोबदला द्यायला हवा अमित खोड्या स्वार होऊन जसा काही पोहोचला तिथे आरती त्याला पाहून म्हणाली तू अरे अजिबात बदलला नाहीस रे आजही तुझ्या चेहऱ्यावर राग आणि मत्सर दिसतोय मला फक्त तुझ्याबद्दल एकच तक्रार आहे तू बाबांशी असं का वागतोस श्याम अमितला पाहताच त्यांच्या शरीरात हालचाल झाली आरती म्हणाली इतके दिवस ते प्रेतासारखे होते पण तुला पाहता त्यांच्या शरीरात जणू प्राण आलाय आणि तू त्यांना इथे एकटेच सोडून गेलास कुणी आपल्या वडिलांशी बाबांशी असं करू शकतो का अमित म्हणाला तुला काय पुरावा आहे की मी त्यांना सोडलं तू म्हणतेस की त्यांनी मग तुझ्यासाठी खूप काही केलं मग तूच या म्हाताऱ्यांची सेवा कर ना ही जबाबदार मी घेऊ शकत नाही मग आरतीने अमितला जोरदार थप्पड मारली आणि म्हणाली आज तू आपल्या पायावर उभा आहेस म्हणून हे सगळं तुझ्यासाठी लाचार झालं तू त्यांचे सगळे पैसे हडप केलेस आणि त्यांना इथे सोडलंस त्यांचे इतकी त्यांच्याकडे इतके पैसे होते की तू जबाबदारी घेतली नसतीस ना तर ते आरामात आयुष्य जगले असते आम्ही थापकला आणि म्हणाला तू काय म्हणतीस मी फसवणूक केली यासाठी तुम्हाला इथे बोलवलं होतंस का हे सगळं ऐकवण्यासाठी केलं असेल तर तू काय करणार एवढ्यात आकाश आला आणि म्हणाला भाऊ साहेब आम्ही काही करणार नाही पण पोलीस पण पोलीस आणि संस्थावाले तुमच्यासोबत नक्की काहीतरी करतील अमित म्हणाला माझ्या बापाचा चांगलपणाचा हा परतावा दिलास आरती म्हणाली मी तुला बाबांची जबाबदारी घ्यायला म्हणाही म्हणाली फक्त एवढं सांगायला बोलवलं की आज तू तुझ्या तु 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 वडिलांशी चुकीचं केलंस उद्या तुझा मुलगा तुझ्याशी असंच वागेल कारण तो आणि सगळं जग तुला पाहत आहे आम्ही ते मागे वळून पाहिलं तेव्हा मीडियावाले त्याला लाईव्ह टी व्हीवर दाखवत होते त्याने मग झटकन आपला चेहरा बल लपवला आरती म्हणाली मुलं असं का करतात की त्यांना जगासमोर आपला चेहरा आणि नाव लपवावं लागतं तुला काय माहीत आईवडिलांचं असणं म्हणजे काय असतं आमच्यासारख्या अनाथांना विचार जे आपलं कोणी असावं म्हणून तडपतात रडतात आरतीचे शब्द आम्हीच्या हृदयाला चिरत होते त्याच्या नजराखाली पडल्या होत्या ती म्हणाली मला फक्त हा संदेश द्यायचा होता की आज तू तुझ्या आईवडिलांचा सगा झा नाही झालास तुझंही कोणी सगा नसेल एवढं लक्षात ठेव कारण जो आपल्या बायको आपल्या आईवडिलांचा सगा होत नाही तो बायका सासू सासरे आणि मुलांचा सगा कसा होऊ शकेल आरतीने पोलिसांसमोर श्यामबाबूंची जबाबदारी स्वीकारली आणि अमितला सर्व नात्यांपासून मुक्त केलं वडिलांना फसवल्यामुळे हो पोलिसांनी अमितला अटक केली सुमारे सहा महिन्यांनी अमित घरी आला पण त्याला झोपच लागली नाही त्याने ठरवलं की आपल्या वड्यांची सगळी संपत्ती वृद्धाश्रमाच्या नावावर करेल रेखाने खूप विरोध केला पण अमित आपल्या निर्णयावर ठाम राहिला आणि म्हणाला मी माझ्या पापांचं प्रायचित्त करेन मला नको आहे की माझ्या म्हातारपणात माझा मुलगा मला वृद्धाश्रमात सोडून येईल आरती म्हणाली बाबा तुम्ही मला ओळखलत का मी तुमची बबुनी आहे श्यामबाबू म्हणाले माझी बबुनी डॉक्टर झाली आहे तिथे उभा असलेला आकाश म्हणाला बाबा आणि तुम्ही मला ओळखलत का तुमच्या आशीर्वादामुळे आज मी मोठ्या हॉटेलचा मालक झालो आहे आणि तुम्हाला माहीत आहे का त्या हॉटेलचं नाव मी श्याम ठेवलं आहे श्याम हॉटेल आहे जे तुमच्या नावाने ओळखलं जातं श्याम बाबा हसत म्हणाले बेटा असंच यश मिळव माझा आशीर्वाद तुम्हा दोघांवर कायम रस असेल बघूनी मला पाणी पाजलं आरतीने त्यांना पाणी दिलं आणि हात त्यांच्या हात छातीवर टाकला तेव्हा त्यांनी कायमस्वरूपी डोळे बंद केले जणू काही ते न्यायाचीच वाट पाहत होते त्या दिवशी आरती खूप रडली आणि म्हणाली आज मी पुन्हा एकदा आनंद झाली जगात खूप बाबा होते पण आज ते सगळे गेले आणि त्यांनी मलाही आनंद करून टाकलं आकाशने अमितला श्याम बाबूंची मृत्यूची माहिती दिली आणि अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली जेव्हा मुखाग्नी देण्याचा वेळ आला तेव्हा अमितने आरतीकडे फोन म्हटलं हा अधिकार खरं तर आरतीचा आहे तीच तर बाबूजींची मुलगी आहे त्या दिवशी आरतीला वाटलं की तीच मुखाग्नी देईल मित्रांनो अशा प्रकारे आशाही वडिलांचा अंत झाला आणि अमितलाही त्याच्या कर्तृत्वाचा करण्याचा पश्चाताप झाला तर मग मित्रमैत्रिणींनो तुम्ही आईवडिलांना चांगले सांभाळा त्यांच्या त्यांना जीव लावा नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद